लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांचे 400 पारचं स्वप्न भंगलं. मोदींना सत्ता स्थापनेसाठी आता मित्रपक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. अयोध्येत राम मंदिर बांधण्याचा मुद्दा भाजपनं प्रचारामध्ये देखील जोरदार गाजवला. मात्र भाजपला याचा फारसा फायदा झाला नाही. उलट उत्तर प्रदेशात भाजपच्या जागा कमी झाल्या. एवढंच नाही, राम मंदिर असलेल्या अयोध्येत देखील भाजपला फटका बसला. अयोध्येत राम मंदिराच्या उभारणीनंतर ही पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे मोठ्या आत्मविश्वासानं 400 पारचा नारा दिला. मात्र त्यांचा आत्मविश्वास तिथेच नडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, अनेक बड्या नेत्यांनी प्रचाराच्या शेवटच्या क्षणापर्यंत राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला. तसेच काँग्रेस राम मंदिरावर बुलडोजर चालवेल अशी हवा देखील भाजपनं पसरवली. मात्र भाजपचा डाव त्यांच्यावरच पलटला. ज्या अयोध्येत राम मंदिर आहे त्याच अयोध्येत भाजपला निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. अयोध्येच्या आसपास सर्व जागा देखील भाजपनं गमावल्या. नेमकं यामागचं घडलं काय? अयोध्येमध्ये भाजपचं नेमकं कुठं चुकलं, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भाजपला रामाचं राजकारण महागात पडलं का अशी चर्चा सध्या सुरू आहे. कारण अयोध्येत भाजपचा दारुण पराभव झालाय. भाजपचे विद्यमान खासदार आणि Faizabad Loksabha मतदारसंघातील उमेदवार लल्लू सिंह यांचा सपा उमेदवार अवधेश प्रसाद यांनी पराभव केला. Akhilesh yadav यांनी फैजाबादच्या जागेवर राजकीय प्रयोग केला होता. ही एक सर्वसाधारण जागा होती आणि दलित समाजातील अवधेश प्रसाद यांना उमेदवारी दिली होती, जिथे त्यांना 5,54,289 मतं मिळाली, तर भाजपच्या लल्लू सिंह यांना 4,99,722 मतं मिळाली. अशा प्रकारे अवधेश प्रसाद यांचा 54,567 मतांनी विजय झाले. हा तोच Faizabad Loksabha मतदारसंघ आहे ज्याला अयोध्या म्हणतात. भाजपकडून राम मंदिर प्राणप्रतिष्ठेमध्ये विरोधी पक्षांचा सहभाग नसणे हा राजकीय मुद्दा बनवण्यात आला होता. काँग्रेस आणि सपासह मोठ्या विरोधी नेत्यांनी या कार्यक्रमापासून दूर राहिल्यावर भाजपकडून त्यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करण्यात आला होता. सपा आणि काँग्रेसचे सरकार आल्यास राम मंदिरावर बुलडोजर फिरवून रामलल्लाला पुन्हा तंबूत पाठवतील असं भाजपनं म्हटलं होतं. मात्र भाजपला केवळ अयोध्येतच नाही तर आजूबाजूच्या 100-100 किलोमीटरवरही विजय मिळवता आला नाही. अयोध्या जागेवरील निवडणूक हरण्यासोबतच अयोध्या विभागातील फैजाबाद, बाराबंकी, आंबेडकर नगर, सुलतानपूर आणि अमेठी लोकसभा जागाही भाजपनं गमावल्या. अयोध्येपासून बलियापर्यंत भाजपचा पूर्णपणे सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एवढंच नाही तर अयोध्येला लागून असलेल्या बस्ती, श्रावस्ती आणि जौनपूरच्या जागाही भाजपला वाचवता आल्या नाहीत. योगी सरकारने विमानतळापासून अयोध्येपर्यंत सर्व प्रकारची विकास कामे करू असं आश्वासन दिलं, पण त्याचा कोणताही राजकीय परिणाम दिसू आला नाही. राज्यातील सर्वात हॉट सीट असलेल्या अयोध्येतील राजकीय लढाई जिंकण्याबरोबरच सपाला आजूबाजूच्या सर्व जागा जिंकण्यामध्ये यश आलं. अयोध्येपासून बलियापर्यंत भाजपचा पूर्णपणे सुपडा साफ झाला अशी चर्चा आहे. अयोध्येला लागून असलेल्या बाराबंकी मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार तनुज पुनिया यांनी भाजप उमेदवार राजराणी रावत यांचा 2,15,714 मतांनी पराभव केला. अयोध्येला लागून असलेल्या अमेठी लोकसभा मतदारसंघातून जिथे भाजपच्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांचा काँग्रेसच्या किशोरीलाल शर्मा यांच्याकडून 1,62,000 मतांनी पराभव झाला. त्याचप्रमाणे अयोध्येला लागून असलेल्या सुलतानपूर लोकसभा जागेवर सपाचे राम भुवाल निषाद यांनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्या मनिका गांधी यांचा पराभव करण्यामध्ये यश त्यांना मिळालं. आता यामध्ये भाजपचं कुठं चुकलं? तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे विमानतळासाठी जमीन भूसंपादन. भाजपने विमानतळ वगैरे अशी अनेक कामं केली, पण स्थानिक विकास करण्यात भाजप कमी पडलं. हे विमानतळ करत असताना आजूबाजूला भूसंपादन होत आहे, त्यामुळे अनेक गावं संतप्त होती. अनेकांना मोबदला देखील मिळाला नाही अशी ओरड होती. दुसरं म्हणजे छोटे व्यावसायिक नाराज. अयोध्येतील मंदिरात स्थानिक लोक फार कमी जातात. अयोध्येत बाहेरचे फक्त भक्त जातात. आम्ही देखील रामाची पूजा करतो, पण आमची उपजीविका हिरावून घेतल्यास आम्ही कसं जगणार? रामपथाचे बांधकाम झाले तेव्हा पोट भरण्याची जागा बांधकामात गेली. वेगळी व्यवस्था करण्यात येईल असं सांगितलं, पण आम्हाला काहीही मिळालं नाही, असं एका व्यावसायिकानं इंडियन एक्सप्रेस सोबत बोलताना सांगितलं होतं. अवधेश प्रसाद म्हणाले, भाजप सरकारने मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी अनेक लोकांचे व्यवसाय उद्ध्वस्त केले, त्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या, मात्र त्यांना योग्य असा मोबदला देण्याचं काम मी करेल. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला म्हणजे सपाचा प्रमुख दलित चेहरा. अवधेश प्रसाद दलित नेता असल्यामुळे भाजपची मते त्यांच्याकडे हस्तांतरित झाली. अवधेश प्रसाद सपाचे प्रमुख नेते असून ते 9 वेळा आमदार राहिले आहेत. भाजपच्या पराभवात बेरोजगारी, महागाई, भूसंपादन अशी कारणं महत्वाची ठरली. विरोधकांचा संविधान बदलण्याचा प्रचार देखील इथं जोरात झाला. भाजप उमेदवार लल्लू सिंह यांचे एक विधान देखील इथं वादग्रस्त ठरलं. संविधान बदलण्यासाठी भाजपला 400 जागांची गरज असल्याचं ते म्हणाले होते. एका खासदाराने असं बोलायला नको होतं असं अनेक नागरिकांचं म्हणणं आहे. यासोबतच पेपर लीक प्रकरण जे संपूर्ण देशामध्ये गाजलं. पेपर लीक प्रकरणामुळे अनेक विद्यार्थ्यांचं उत्तर प्रदेशमध्ये मोठं नुकसान झालं. लोकांना परिवर्तन हवं होतं, कारण भाजपच्या खासदाराने राम मंदिर आणि रामपथ पांढरे करण्याशिवाय कोणतेही काम केलं नाही. अयोध्येत रहिवासी वस्तीत प्रचंड गैरसोय असल्याचाही ओरड सुरू झाली. यासोबतच अयोध्येतील विकास बाहेरील लोकांसाठी असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला. अयोध्येत झालेला विकास हा बाहेरील लोकांसाठी झाला, अयोध्येतील लोकांसाठी कोणतंही काम झालं नाही. भाजपला आपण अजिंक्य आहोत असं वाटत होतं, पण लोकशाहीमुळे आश्चर्यकारक काम केलं असं एका टेंट हाऊस चालवणाऱ्या व्यावसायिकाने सांगितलं. आता इथं प्रश्न असा होतो की मोदी योगी असूनही हे असं का घडलं? तर लल्लू सिंह यांनी आपला पराभव मान्य केला. मी अयोध्येचा सन्मान राखू शकलो नाही, माझ्यात काही दोष असेल, मोदी योगी यांचे नेतृत्व असूनही हे का घडलं याचं मी आत्मपरीक्षण करेल असं लल्लू यांनी म्हटलं. त्यामुळे या आणि अशा अनेक कारणांमुळे अयोध्येसारखी जागा भाजपच्या हातून गेली. ज्या राम मंदिराचा मुद्दा भाजपने प्रचारामध्ये चालवला होता त्याच राम मंदिराच्या ठिकाणी म्हणजेच अयोध्येतही भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.